शक्तीपीठ महामार्गानंतर आता भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्ग सुद्धा रद्द होण्याची शक्यता आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे शक्तीपीठप्रमाणे भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्गाचं भूसंपादन थांबवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलाय. राज्यातील दळणवळण व्यवस्था भक्कम आणि सुलभ होण्यासाठी हे तीनही मार्ग महत्त्वाचे ठरणार होते. पण प्रत्येक महामार्गाला काही शेतकऱ्यांनी विरोध केल्यानं राज्य रस्ते विकास महामंडळाकडून भूसंपादन थांबवण्यात आलंय. राज्यातील समृद्धी महामार्गानंतर राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं पुणे ते नाशिक अतिवेगवान प्रवासासाठी औद्योगिक महामार्ग बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर समृद्धी महामार्गावरून तीर्थक्षेत्र शेगावला जलदरित्या जाता यावं यासाठी सिंदखेड राजा ते शेगाव दरम्यान 109 किलोमीटर लांबीचा भक्तीपीठ महामार्ग प्रस्तावित होता. एकीकडे नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असल्यानं भूसंपादन प्रक्रिया थांबवण्यात आली. त्यानंतर औद्योगिक महामार्गाला पुणे ते नाशिक दरम्यानच्या काही शेतकऱ्यांनी विरोध केला, तर बुलढाण्यातील गावकऱ्यांनी भक्तीपीठ महामार्गाला विरोध केला. आगामी विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचा रोष नको यासाठी राज्य सरकारनं या तीनही महामार्गाचं काम थांबवण्याचा निर्णय घेतलाय. वास्तविक प्रशस्त आणि वेगवान महामार्ग दळणवळणासह शेतीमाल, पर्यटन, कृषी उत्पादनांची वाहतूक, उद्योग व्यवसाय, हॉटेल आणि अन्य दुकानदार यांच्यासाठी उपयुक्त ठरतात. पण राजकीय भूमिका, त्यातून होणारी आंदोलनं, शेतकऱ्यांचा विरोध यामुळे राज्यातील प्रमुख तीन महामार्ग रद्द होण्याची शक्यता आहे. दूरगामी विचार करता अशा पद्धतीनं महामार्ग निर्मिती होऊच शकली नाही तर त्याचे नक्की परिणाम होणार आहेत.